कोल्हापुरातील उपसंचालक कार्यालयामध्ये शिक्षक उपसंचालक कार्यालयाच्या समोर आपण आहोत आणि शिक्षकांनी जे काही आंदोलन केलेलं होतं त्याच अनुषंगाने आता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आपण बघू शकतो ही सगळी परिस्थिती, जे काही शिक्षक आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. जेल भरो आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. मागच्या छप्पन दिवसांपासून या ठिकाणी शिक्षकांचं जे काही वाढीव टप्पा अनुदान होतं त्या संदर्भात आंदोलन सुरू होतं आणि त्यानुसार आज आत्मदहनाचा इशारा देखील देण्यात आला होता. त्यानुसार पोलिसांनी देखील सगळी तयारी केली होती आणि जे काही शिक्षक होते त्यांनी शेवटचा पर्याय म्हणून किती दिवस आंदोलनाला बसणार याच पार्श्वभूमीवर आता आंदोलनाचा आहे आत्मदहनाचा इशारा दिलेला होता. आपण काय विचारूयात, नेमकी काय मागणी होती, कशासाठी आंदोलन होतं सांगा.
हे बघा, गेले वीस बावीस वर्ष झाल्या आमचे शिक्षक शिक्षिका शिक्षकेतर कर्मचारी नोकरी करतायत आणि आजही आम्हाला पूर्ण शंभर टक्के अनुदान आम्हाला मिळालेलं नाही. काही शाळांना वीस टक्के वरती पगार चालू आहे तर काही शाळांना चाळीस टक्के, काही शाळांना साठ टक्के. खरं तर प्रचलित नियमानुसार शंभर टक्के अनुदान हे पगार हे आमच्या लोकांना मिळालेच पाहिजे होते, मात्र शासन चाल ढकल करत आहे. ठीक आहे, आमच्या प्रश्नासाठी शासनाकडे वेळ नाही. कितीतरी कॅबिनेट झाले आमच्या प्रश्नाची दखल घेऊन तुम्हाला अनुदान तुमचा टप्पा अनुदान वाढीचा टप्पा जाहीर करतो असं सांगितलं होतं, पण गेले अनेक वर्ष हा प्रश्न लोंबकळत पडलेला आहे. खरं तर सर बऱ्याचशा गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. काही ठिकाणी आता शंभर टक्क्यावरती काम करणारे बंद आहेत आणि इथं मात्र वीस टक्क्यावरती, आमच्यातले वीस टक्के चाळीस टक्के पगारावर काम करणारे काही कर्मचारी सेवानिवृत्त झालेत. ना पेन्शनचा काय प्रश्न आहे किंवा काही नाही आहे. मग अर्धापोटी जगायचं काय इतकं प्रामाणिकपणे काम करून? एकेकाची नोकरी बावीस वर्ष तेवीस वर्ष झाली आणि अद्याप त्यांना अनुदान मिळालेलं नाही. जे सेवानिवृत्त झाले त्यांनी उदरनिर्वाह निर्वाह कसा करायचा हा प्रश्न आमच्या पुढे जटिल आहे.
याच मागणीसाठी कधीपासून आंदोलन सुरू होते, कशा पद्धतीने सुरू होतं आणि आजचा कशा पद्धतीने नियोजन काय?
आजचा आमचा हा चोपन्नावा दिवस आहे, छप्पन्नावा दिवस आहे. गेले छप्पन दिवस वेगवेगळ्या प्रकारची सगळ्या प्रकारची आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेले आहेत. मात्र शासनानं इतके दिवस कॅबिनेटला हे विषय होते परंतु त्यांनी नाकारलेला आहे, अजून त्याचा विचार निर्णय घेतलेला नाही. आणि आजच्या आंदोलना त्या छप्पनाव्या दिवशी मात्र आमचा निर्णय झालेला आहे की आत्मदहनाचा. पोलीस प्रशासनानं आमच्या बंधूंना आत्मदहनापासून रोखून त्यांना पोलीस गाडीमध्ये घालून अटक केलेली आहे, त्यांना घेऊन गेलेले आहेत. असो सर, आमचा लढा इथे संपणार नाही. कोणत्याही परिस्थितीत आम्हाला टप्पा वाढ दिल्याखेरीज हे आमचं आंदोलन थांबणार नाही, हे मी या महाराष्ट्र राज्य शाळा कृती समितीचे जे विनाअनुदान कृती समितीचे उपाध्यक्ष आहेत खंडेराव जगदाळे सर यांच्या वतीने मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
नक्कीच तुम्ही बघू शकता की जे काही आता शिक्षक बांधवांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे तरी देखील हे आंदोलन आता थांबणार नाही अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आपण या प्रकरणात पुढे काय होतं हेच पाहावं लागणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.